Preview.
माननीय श्री लक्ष्मण बजरंग भोसले जनसेवा पुरस्काराने सन्मानित. माननीय लक्ष्मण भोसले यांनी आपल्या आईची वडील माननीय श्री लक्ष्मण बजरंग भोसले जनसेवा पुरस्काराने सन्मानित. माननीय लक्ष्मण भोसले यांनी आपल्या आईची वडिलांची प्रेरणा, आशीर्वाद व संस्कार सोबत घेऊन सामाजिक उद्योग क्षेत्रात भरीव असे काम केलं आहे. त्यांनी भुकेलेल्यांची भूक भागवली, तहानलेल्यास पाणी दिले अशा उदात्त विचारांना सोबत घेऊन जनसेवा करीत आहेत. या कामाची दखल घेऊन त्यांना हा राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. जग ही रंगभूमी आहे असे मानले तर विधात्याने प्रत्येकाला एक भूमिका दिलेल्या असतात. प्रत्येकजण आपापल्या परीने आपली भूमिका पार पाडत असतो. पण त्यापैकी हाताच्या बोटावर मोजण्याइतकेच लोक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून निस्वार्थी सेवा कार्यातून जनहित जपत असतात. त्यापैकी एक आदरणीय लक्ष्मण भोसले, राहणार भूम बार्शी रोड, भांडगाव, जिल्हा सोलापूर यांनी समाजसेवेबरोबरच हॉटेल व्यवसायात पाऊल ठेवून हॉटेल तिरंगा चालू करून अल्पावधीतच नावारूपास आणले. कारण त्यांच्याकडे सेवावृत्ती, आपलेपणा, ग्राहकांशी जिव्हाळ्याचे नाते निर्माण करीत अनेकांना तृप्त करणारी मनातील सद्भावना, या सद्भावनेमुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली. त्यांच्या या कार्यात त्यांचे बंधू, हॉटेलमधील सर्व स्टाफ, सर्वांचा सिंहाचा वाटा आहे असे लक्ष्मण भोसले यांनी पुरस्कार मिळाल्यानंतर प्रतिक्रिया देताना सांगितलं. सन्माननीय लक्ष्मण भोसले यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास, दुसऱ्यांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते. जिद्द, चिकाटी, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा दिसून येतो. नेहमीच आपल्या सेवावृत्तीने, निस्वार्थी कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत. निस्वार्थीपणे कार्य करीत असतात. गोरगरिबांच्या हितासाठी सदैव तळमळीने कार्य करीत असतात. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना या वर्षीचा जनसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या कार्यक्रमावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच, प्रसिद्ध कवी, चित्रपट निर्माते, पत्रकार नितीन कांबळे, आकाश सर, काकासाहेब भुसनर, समाधान भडंगे, प्रणित कांबळे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. Marathi News चॅनलकरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.